नमस्कार, मी राजेंद्र खडके, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती स्वागत करतो. 12 वर्षानंतर आज आपल्यासमोर दाम्पत्य बसलेले आहे. त्यांना 12 वर्षानंतर म्हणजे जवळपास एक तप होऊन गेला. एक तपानंतर त्यांना आज अपत्य प्राप्ती झालेली आहे. आज त्यांच्याशी आपण थोड्याशा गप्पा मारूया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार ताई, तुम्ही तसंच बसून राहा कारण थोडंसं तुम्हाला वळायला अडचण आहे. ताईंचं पूर्ण नाव?
अश्विनी सुनील भोई.
सुनील भोई. कुठून राहिला तुम्ही?
आम्ही एरंडोल,
एरंडोल, जळगाव.
जिल्हा जळगाव.
हां, जिल्हा
जळगाव जिल्हा, विदर्भ का ते कुठे येतं?
खानदेश. खानदेश.
खानदेशमध्ये येतं नाही का? 12 वर्षाचा तुमचा प्रवास आज संपलेला आहे. मुलगा आहे मुलगी?
मुलगा.
मुलगा आहे. आणि आता आई आजी कोणाची आई आहेत?
मुलीची.
मुलीची आई आहे.
हा, मुलीची आई.
<laughs> बरं बरं. काय म्हणताय तुमची नात?
हा. नातू.
नातू आहे का? बरं बरं. म्हटलं तेच बाबा लक्ष आहे का? खुश सगळे.
खुश.
आपला हॉस्पिटलचा पत्ता तुम्हाला कुठून मिळाला?
आमचे मामा जालन्याला डॉक्टर आहेत, त्यांच्याकडनं घेतलं.
जालना.
आता बसला ते डॉक्टर आहेत माझे मामा, त्यांच्याकडनं आम्हाला मिळाला इथला पत्ता.
हो, बरं. इथे आला.
आम्ही इथे सरांना येऊन भेटलो.
बरं. इथं भेटल्यानंतर पहिली भेट माझी, इथून सुरुवात झाली आपली.
हो हो
मग तुम्ही सरांकडे गेला.
हो.
सरांना पहिल्या भेटीमध्ये काय सांगितलं मग? सर काय म्हणत होते?
काही काळजी करायची आवश्यकता नाही, इथून हसतच जा.
हसतच जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. की हसत जाणं, एक हसरं बाळ घेऊन जाणं आणि आपण हसत जाणं, बरोबर आहे. इथे येण्याच्या अगोदर कुठल्या कुठल्या गावांना भेटी दिल्या होत्या?
आमचा जळगावला,
हो, मुक्ताईनगरला, जळगावला, सावद्याला.
सावदाला.
बरं.
हां हां.
बऱ्याच ठिकाणी तुम्ही प्रयत्न करून बघितले पण यश काही मिळालं आणि त्यानंतर तुम्हाला यश मिळेल याची आशा तुम्हाला जागा आहे, बरोबर.
नाही.
तुम्ही काय करता सुनीलराव?
शेती काम.
शेती काम करता. आपल्या हॉस्पिटलचे सगळे कर्मचारी कसे वाटले?
छान आहे, स्टाफ छान आहे सर्व,
स्टाफ एकदम छान सगळे.
चांगला वाटला.
सरांचं सर्व छान आहे.
चार्जेस वगैरे, फीस वगैरे
आहे भरपूर.
फार जास्त आहे, फार कमी आहे?
नाही, बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे ना? असं त्रास नाही झाला ना फीसचा?
नाही,
नाही.
नाही, सवलत दिलेली होती,
एकदम भारी सवलत होती. हां, टप्प्याटप्प्याने जसं आलं तसं बुवा.
तसं तसं दिलेलं होतं, बरोबर आहे ना? शिंदे सरांबद्दल काय म्हणणार? शिंदे सरांचे आभार कसे मानणार?
शिंदे सरांचे आभार म्हणजे आमच्याजवळ शब्दच नाही, कारण आम्ही पहिल्या भेटीत आलो तर आम्हाला कसं एक त्यांच्यामध्ये एक आम्ही देव स्वरूपच बघितला की आपण इथून निराश होऊन जाणारच नाही बुवा, अशी एक मनात आशा
आत्मविश्वास जागा झाला,
जागा झाला आणि ते आज
फळ मिळालं. किती वजन भरलं बाळाचं?
याचं आहे 2.5च्या वरती आहे.
2.5 किलो.
2.5 किलो. छान बाळ आहे, एकदम आहे. डिस्चार्ज झाला का? सुट्टी झाली का अजून व्हायची?
नाही, 2 दिवस झाले.
2 दिवस झाले. बरं, बाळाला छान शिकवायचं आहे आता. आजींची जबाबदारी वाढलीच आहे ना?
हो.
आजींचं हेच फार मोठं कौतुक असतं. एखादी नात नातू खेळायला मिळाला, त्यांचं जीवन अजूनच हे झालं आहे की नाही? आज ते सुख तुम्हाला मिळालंय. एक तर त्या ताईने सगळ्या हालापेष्टा सहन केलं, बरोबर ना हो? फार मोठ्या संकट असतं ते, तेव्हा बाळ होत नसतं, बरोबर आहे का सुनीलराव? चला, आज तुम्हाला तो आनंद दिलेला आहे. तुमच्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. काय ताईंचं पण अभिनंदन. चला, येऊ.